Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
आमदार संजय गायकवाड यांनी शहरात काढली प्रचार फेरी. प्रतापरावांसाठी आमदार गायकवाड यांनी डोअर टू डोअर केला प्रचार. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारासाठी आमदार संजय गायकवाड यांनी आज बुलढाणा शहरात प्रचार फेरी काढली. आज सतरा एप्रिलला सकाळी बुलढाणा शहरातील गणेशनगर भागातील साई मंदिरात प्रभू श्रीरामांच्या चरणी नारळ फोडून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गणेशनगर, साई मंदिर, कराळे लेआउट, गुलाबचंद नगर, बालाजीनगर, छत्रपती नगर, गौरक्षणवाडी, अण्णाभाऊ साठे नगर, वाल्मिकी नगर, परदेशीपुरा, भीमनगर भागात प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये मृत्युंजय गायकवाड यांच्यासह महायुतीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.